नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय गणित पाठ 11वा सांख्यिकी या पाठातील सरावसंच 11.3 अभ्यासणार आहोत. सरावसंच 11.3. प्रश्न पहिला, खालील सारणीतील माहितीवरून शतमान स्तंभालेख काढा. तर या ठिकाणी तक्ता दिलेला आहे, या तक्त्यावरून तुम्हाला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. तर ही जी दिलेली माहिती आहे ती शतमानात रूपांतरित करून तुम्हाला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. आता प्रथम पहा, इथे आठवीच्या तुकड्या दिलेल्या आहेत 4. गणितात श्रेणी ए मध्ये आलेले विद्यार्थी आहेत, संख्या दिलेली आहे आणि ते एकूण विद्यार्थी आहेत. तर आपल्याला प्रथम गणितात ए श्रेणी मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे शतमान काढायचे आहे. तर समजा एकूण विद्यार्थी ए तुकडीमध्ये एकूण विद्यार्थी आहेत 60. 60 पैकी 45 विद्यार्थ्यांनी ए श्रेणी प्राप्त केलेली आहे. तर 60 पैकी 45 विद्यार्थी याचं रूपांतर आपल्याला शतमानात करायचं आहे. बरोबर 15 त्रिक 45 भाग लावूया आपण. 15 त्रिक 45, 15 चौक 60, 4ने 100ला भागूया, 4 दोन्ही 8, 2 उरले, 4 पंचे 20. तर 3 गुणिले 25 उत्तर आलेलं आहे 75%. याप्रमाणे तुम्हाला सर्व तुकड्यांचे शतमान काढायचे आहे. तर इथे पहा, 55 विद्यार्थ्यांपैकी 33 विद्यार्थी आहेत, गुणिले 100 बरोबर 11 त्रिक 33, 11 पाची 55, 5ने 100ला भाग लावूया, 5 एके 5, 5 दोने 10, 0चा 0, 3 गुणिले 20 उत्तर आलेलं आहे 60%. आता सी तुकडी पहा, 40 पैकी 10 विद्यार्थी ए श्रेणी प्राप्त आहेत. तर 40 पैकी 10 गुणिले 100 बरोबर 0 0 कट केलेला आहे. तर 4ने 100ला भाग लावूया, 4 एके 4, 4 दोन्ही 8, 2 उरले, 4 पंचे 20, 25 एके 25, 25%. तर डी तुकडी पहा, 75 पैकी 15 विद्यार्थी आहेत. तर 75 पैकी 15 गुणिले 100 बरोबर 15 एके 15, 15 पाची 75, 5ने 100ला भाग लावूया, 5 एके 5, 5 दोन्ही 10, 0चा 0, 20 एके 20. तर डी मध्ये 20% विद्यार्थी असे जे गणितात ए श्रेणी प्राप्त आहेत. तर प्रथम आपण गणितात ए श्रेणी मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे शतमान काढलेले आहे. आता उर्वरित विद्यार्थ्यांचे शतमान काढूया. तर 75% आहेत, म्हणजे 100 वजा 75 बरोबर 25%. बी तुकडी पहा 60% आहेत, म्हणजे 100 वजा 60 बरोबर 40%. सी तुकडीतील 25% आहेत, म्हणजे 100 वजा 25 बरोबर 75% आणि डी मधील आहेत 20% ए प्राप्त श्रेणी. तर उरलेले विद्यार्थी आहेत 100 वजा 20 बरोबर 80%. तर याप्रमाणे प्रथम आपण गणितात ए श्रेणी मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे शतमान काढलेले आहे. त्यानंतर जे उरलेले विद्यार्थी आहेत त्यांचे शतमान काढलेले आहे. आता याच्या मदतीने आपण शतमान स्तंभालेख काढूया. इथे आपण आलेख पेपर घेतलेला आहे. वाय अक्षावरती आपण प्रमाण घेतलेला आहे 1 सेंटीमीटर बरोबर 10% आणि ए श्रेणी ग्रेड मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण रेघांचा कॉलम स्तंभ घेतलेला आहे आणि उर्वरित विद्यार्थ्यांसाठी आपण रिकामा स्तंभ ठेवणार आहोत. तर इथे आपण एक्स अक्ष आणि वाय अक्ष लिहून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण प्रथम वाय अक्षावरती जो प्रमाण घेतलेला आहे 10% तो लिहून घेऊया आपण. संख्या 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. तर याप्रमाणे प्रथम आपण लिहून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता की हा शतमान स्तंभालेख आहे, त्यामुळे आपल्याला सर्व स्तंभ पहिले 100चे काढावे लागतील. आता एकूण 4 तुकडे आहेत म्हणून आपण 4 स्तंभ काढणार आहोत 100चे. प्रथम आपण 4 स्तंभ काढून घेणार आहोत 100चे याप्रमाणे. प्रथम आपण चारही स्तंभ काढून घेतलेले आहेत. तुकडे लिहून घेऊया आपण ए, बी, सी, डी. आता तुम्ही पाहू शकता की ए श्रेणी ग्रेड मिळवलेले विद्यार्थी किती आहेत, तर ए श्रेणी ग्रेड मिळवलेले विद्यार्थी आहेत, ए तुकडी आहे 75. तर आपण इथे 75, 70 आणि 80च्या मध्ये 75 येतात, तर इथे आपण 75 या ठिकाणी खूण केलेली आहे आणि त्याचे मार्किंग पहा याप्रमाणे आहे. आपण खूण करून घेऊया. तुम्ही पाहू शकता की 75% ते ए श्रेणी मिळवलेले आहेत आणि उरलेले 25 आहेत ते उर्वरित विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे बी तुकडीतील जे ए श्रेणी प्राप्त विद्यार्थी आहेत ते आहेत 60%, ते 60वर खूण करूया आपण याप्रमाणे.
याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचे, शतमान स्तंभालेख काढायचा आहे. आता सी मधील पहा 25% आहेत, 20 आणि 30च्या मध्ये येतील 25. तुम्ही या ठिकाणी आता मी आडव्या रेघा घेतलेल्या आहेत, तिरप्या रेघा घेतलेल्या आहेत, तुम्ही कोणत्याही रेघा घेऊ शकता. आता डी गटातील जे डी तुकडीतील जे विद्यार्थी आहेत ते आहेत 20%. तर याप्रमाणे तर अशा रीतीने तुम्हाला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. आता इथे ABCD या तुकड्या आहेत, ते लिहून घेऊया आपण तुकड्या. आणि हे जे आहेत ते आहेत विद्यार्थ्यांचे शतमान. आपण लिहून घेऊया विद्यार्थ्यांचे शतमान. तर अशा प्रकारे तुम्हाला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. प्रश्न दुसरा, पुढील स्तंभालेखाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. तर या ठिकाणी खाली शतमान स्तंभालेख दिलेला आहे, यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, शेजारील स्तंभालेख कोणत्या प्रकारचा आहे? तुम्ही पाहू शकता हा जो स्तंभालेख आहे तो शतमान स्तंभालेख आहे. प्रश्न दुसरा, अजिताच्या शेतातील तुरीचे उत्पादन एकूण उत्पादनाच्या किती टक्के आहे? तर अजिताचा स्तंभ पहा, तुमच्या लक्षात येईल की शेतातील जे तुरीचे उत्पादन आहे ते एकूण उत्पादनाच्या 60% आहे. अजिताच्या शेतातील तुरीचे उत्पादन एकूण उत्पादनाच्या 60% आहे. तिसरा प्रश्न, यश आणि रवी यांच्यापैकी कोणाच्या हरभरा उत्पादनाचे शतमान किती जास्त आहे? तर हरभऱ्याचं उत्पादन पहा, जो वरचा जो रिकामा कॉलम आहे तो तुमच्या लक्षात येईल की रवीचा जो उत्पादन आहे हरभऱ्याचा तो कमी आहे, म्हणजेच यशचं उत्पादन हे जास्त आहे. तर यशचे उत्पादन हे आता लक्षात घ्या, यशचे जे हरभऱ्याचे जे उत्पादन आहे ते आहे 50% आणि रवीचे जे हरभऱ्याचे उत्पादन आहे ते आहे 30%, म्हणजेच 20ने जास्त आहे. लिहूया आपण, यशचे उत्पादन यशचे उत्पादन 20% जास्त आहे. चौथा प्रश्न पहा, तुरीच्या उत्पादनाचे सर्वात कमी शतमान कोणाचे आहे? तर तुरीच्या उत्पादनाचा कॉलम पहा, जो डार्क आहे शेड केलेला, तो खालचा जो स्तंभ आहे तो तुरीच्या उत्पादनाचा आहे. तर सर्व स्तंभ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सुधाचे जे तुरीचे उत्पादन आहे ते कमी शतमान आहे, सर्वात कमी शतमान आहे. तर लिहूया आपण की तुरीच्या उत्पादनाचे सर्वात कमी शतमान सुधाचे आहे. प्रश्न पाचवा, सुधाच्या तूर व हरभरा यांच्या उत्पादनांची शेकडेवारी किती? आता सुधाचा स्तंभ पहा, याच्यात तुमच्या लक्षात येईल की तुरीचं जे उत्पादन आहे ते आहे 40%, तूर उत्पादन आहे, तूर उत्पादन 40% आहे. त्यामुळे हरभऱ्याचे उत्पादन आता एकूण शतमान 100% म्हणजे 100 मधून हे 40% वजा केले तर उत्तर येतो 60%, म्हणजे हरभऱ्याचे उत्पादन आहे 60%. तर याप्रमाणे तुम्हाला स्तंभालेखावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न तिसरा, काही शाळांतील इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करून मिळालेली माहिती खालील सारणीत दिली आहे, ती माहिती शतमान स्तंभालेखाने दाखवा. तर या ठिकाणी काही शाळातील इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करून मिळालेली माहिती खाली दिलेली आहे, यावरून तुम्हाला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. तर प्रथम इथे हे जी शाळा आहे, एकूण 4 शाळा आहेत, पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी. तर यामध्ये पहिली शाळा आहे त्यातील विज्ञान शाखेकडील कल असणारे विद्यार्थी आहेत 90, वाणिज्य शाखेकडे कल असणारे विद्यार्थी आहेत 60. तर प्रथम आपल्याला एकूण विद्यार्थी संख्या काढायची आहे आणि एकूण विद्यार्थी संख्या काढल्यानंतर मग विज्ञान शाखेकडे कल असणाऱ्यांचे शतमान किती आणि वाणिज्य शाखेकडे कल असणाऱ्यांचे शतमान किती हे काढायचे आहे. तर प्रथम आपण सर्व विद्यार्थी संख्या लिहून घेऊया. 90 अधिक 60 150, 60 अधिक 20 80, 25 अधिक 25 50, 16 अधिक 24 40. आता इथे प्रत्येक शाळेतील एकूण विद्यार्थी संख्या मिळालेली आहे. आता आपण विज्ञान शाखेकडे कल असणाऱ्या विद्यार्थ्यांचे शतमान आपण काढूया. तर एकूण विद्यार्थी आहेत 150, 150 पैकी विज्ञान शाखेकडे आहेत 90 गुणिले 100, कारण आपण टक्केवारी काढायची आहे. तर आपण प्रथम 0 कट करूया. 0 0 कट झालेला आहे. 3 त्रिक 9, 3 5 15, 5 1 5, 5 2 10, 0 0, 20 गुणिले 3 बरोबर 60%. त्यानंतर 80 पैकी 60 विद्यार्थी आहेत. 80 पैकी 60 विद्यार्थी गुणिले 100 बरोबर 0 0 कट केलेला आहे. बे त्रिक 6, बे चोक 8, 4 1 4, 4 2 8, 2 उरले, 4 पंचे 20, 25 गुणिले 3 बरोबर 75%. आता इथे तिसरी शाळा आहे तर 50 पैकी 25 विद्यार्थी आहेत. 50 पैकी 25 गुणिले 100 बरोबर, तर इथे पहा 1 1 0 आपण कट केलेला आहे. तर 5 1 5, 5 5 25, 10 गुणिले 5 50%. चौथी शाळा पहा, 40 पैकी 16 विद्यार्थी आहेत गुणिले 100 बरोबर 0 0 कट केलेला आहे. 4 1 4, 4 चौक 16, 10 गुणिले 4 बरोबर 40%. तर विज्ञान शाखेकडे कल असणाऱ्यांचे शतमान पहिली शाळा 60%, दुसरी शाळा 75%, तिसरी शाळा 50% आणि चौथी शाळा 40% याप्रमाणे आपण काढलेला आहे. आता वाणिज्य शाखेकडे कल असणाऱ्यांचे शतमान आपल्याला काढायचे आहे, तर आपण इथून वजा करूया. आता उरलेले जे आहेत ते 100 वजा 60 केले तर आपल्याला वाणिज्य शाखेचे शतमान मिळेल. 100 वजा 60 40, 100 वजा 75 बरोबर 25, 100 वजा 50 बरोबर 50, 100 वजा 40 बरोबर 60. तर वाणिज्य शाखेकडे कल असणाऱ्यांचे शतमान आहे पहिली शाळा 40, दुसरी 25%, तिसरी 50% आणि चौथी 60%. आता या माहितीवरून आपल्याला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. तर इथे प्रमाण आपण घेतलेले आहे वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 10%. इथे विज्ञान शाखेकडे कल असणारे विद्यार्थी आपण इथे खूण केलेली आहे आणि वाणिज्य शाखेकडे आपण रिकामा बॉक्स ठेवणार आहोत. तर इथे आपण स्तंभ काढलेले आहेत, चारही स्तंभ पाहू शकता 100चे आहेत कारण हा शतमान स्तंभालेख आहे. इथे आपण शाळांची नावं दिलेली आहेत, पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी शाळा आहेत. आता आपण शतमान स्तंभालेख काढूया. तर शतमान स्तंभालेखामध्ये तुम्ही पाहू शकता की पहिला जो विज्ञान शाखेकडील आहे तो आहे 60% आणि वाणिज्य शाखेचा आहे तो 40%. पहिला आपण 60 वर खूण करून घेऊया. 60 इथे आहेत याप्रमाणे.
60% आता आपण इथे जी खूण करणार आहोत ती आहे गुणिलेची. तुम्ही वेगवेगळ्या खुणा करू शकता, तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता याप्रमाणे. आता दुसरा जो स्तंभ आहे त्यातील विज्ञान शाखेकडे कल असणारे जे शतमान आहे ते आहे 75%. ते इथे पहा, 70 आणि 80च्या मध्ये ही जी रेघ आहे ती आहे 75. याप्रमाणे तुम्ही चेक करू शकता. याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचे आहेत. तर तिसरी शाळा आहे तेथील विज्ञान शाखेकडे कल असणारे विद्यार्थी आहेत 50% याप्रमाणे. आणि चौथी जी शाळा आहे या शाळेतील विज्ञान शाखेकडे कल असणारे जे शतमान आहे ते आहे 40% याप्रमाणे. अशा प्रकारे तुम्हाला चारही स्तंभ काढून तुम्हाला शतमान स्तंभालेख काढायचा आहे. तर शतमान स्तंभालेख काढणे खूप सोपे आहे, फक्त तुम्हाला त्यांचे शतमान काढणे आले पाहिजे. तर याप्रमाणे तुम्ही शतमान स्तंभालेख काढू शकता. आता या आहेत शाळा आणि हे आहेत विद्यार्थ्यांचे शतमान. लिहून घेऊया आपण विद्यार्थ्यांचे शतमान. तर अशा प्रकारे तुम्ही शतमान स्तंभालेख काढू शकता. तर अशा प्रकारे आज आपण सरावसंच 11.3 अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.